मित्रांनो नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाला. काही दिवस शोक व्यक्त करण्यात आला. अगदी शासन स्तरावर 3 दिवसाचा दुखवटाही व्यक्त केला गेला. अर्थात तो 3 दिवसाचा दुखवटा शासनानेही पाळला नाही, ही वेगळी गोष्ट. परंतु यानंतर ज्या चर्चा सुरू झाल्यात त्या फक्त 3 बाबीवर. एक, अजित पवार यांच्या मृत्यूबद्दल उत्पन्न होणाऱ्या शंका. दोन, राष्ट्रवादीचं विलिनीकरण आणि 3, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांचा शपथविधी. या 3 विषयावर महाराष्ट्र गेल्या काही दिवसापासून चर्चा करतोय. अर्थात चर्चा झाली पाहिजे. आम्ही माणसं आहोत, कारण चर्चेतूनच आपण मुख्य काही बाबीपर्यंत पोहोचू शकतो. आज प्रथम या व्हिडिओमध्ये चर्चा करूया अजित पवार यांच्या मृत्यूबद्दल घेतल्या जाणाऱ्या शंकेबद्दल. अजित पवार यांचा मृत्यू 28 जानेवारी रोजी सकाळी 8:30च्या म्हणजेच 8:46च्या सुमारास झाला. अर्थात ते विमान कसं उडालं, कुठून आलं, किती वाजता काय झालं, या बऱ्याचशा बाबी आपण सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मात्र काही ज्या बाबी आहेत, ज्या शंका आहेत, ज्या सतत घेतल्या जातात, अर्थात शंका का घेतल्या जातात असं म्हणणं चुकीचं ठरेल. काही मी बघितलं, याच्यापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, त्याखाली काहींनी शंका घेताय तर पुरावे द्या वगैरे वगैरे म्हटलं होतं. मित्रांनो, नक्कीच असं बोलण्याचा अधिकार आहे, कारण तसंही मी माझ्या व्हिडिओचे जे कमेंट्स बॉक्स आहेत तो ओपन ठेवतो, कारण कोणीही त्याच्यावर आपल्या मतं मांडू शकतं आणि आपल्या प्रतिक्रिया देऊ शकतं. म्हणजे आम्ही ते लोकशाहीचं स्वातंत्र्य दिले, अगदी निगेटिव्ह किंवा आम्हाला तुम्ही चुकीचं ठरवा किंवा काही दोष द्या किंवा काही करा, त्यासाठी आपल्याला अधिकार आम्ही ठेवलेला आहे. परंतु ते सर्व होताना आम्ही आमचा विवेक वापरला पाहिजे. ठीक आहे, प्रत्येकाची विचारधारा आहे. मी अगोदरच अनेक व्हिडिओमधून म्हटलंय की मानवी विचारधारा शक्यतो 2 गटात आहे, एक डावी आणि एक उजवी विचारधारा. परंतु याचा अर्थ असा नाही आहे की उजव्या विचारधारेत चांगली माणसं नाही आहेत असं, किंवा डाव्या विचारधारेत चांगली माणसं नाही आहेत असं नाही. दोन्ही विचारधारेमध्ये खूप चांगली माणसं आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे. विषय हा येतो शंका घेताना की काही बाबी ज्या अनुत्तरित आहेत. एक तर त्या दिवशी ज्यांनी कोणी TV पाहिला असेल सकाळच्या सत्रामध्ये, त्या सर्वांनी या घटनाक्रमामध्ये 6 लोकांचा मृत्यू झाला हे म्हटलं होतं. हे तर सगळं जग जाहीर आहे. अर्थात ही बातमी अर्ध्या ते पाऊण तासानंतर कदाचित काही माहिती पोचली असेल, ते ठीक आहे, चूक झाली असेल, ही काही शंका घेता येत नाही की 6चे 5 कसे झाले, ते क्लिअर झालं असेल, मान्य करू. पण झाली होती, शंकेला वाव इथं होता, म्हणजे 6 लोकांचा मृत्यू झाला असं काही काळ बातमी चालली. ठीक आहे, ही बाब सोडून देऊया. ही चूक होऊ शकते कोणाची तरी की किती चढले विमानात किती माहीत नाही वगैरे वगैरे. आणि मला वाटतं त्यानंतर अथॉरिटीनं एक प्रसिद्धीपत्रक बी जारी केलेले, सोडून देऊया ही बाब. दुसरी गोष्ट, विमान उडाल्यानंतर टायमिंगबद्दलही काही अनेक वेळा काही शंका उपस्थित केल्या जातात. ते किती वाजता पोहोचणार होतं आणि किती वाजता पोहोचलं याचाही काही टाईमबद्दल काही समीक्षकांनी त्याच्याही चर्चा केल्यात. ही दुसरी बाब आहे जी शंकेला वाव ठरते. तिसरी बाब, विमान जमिनीला लागण्या अगोदरच स्फोट होतोय. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती की विमान जमिनीवर धडकल्यानंतर स्फोट व्हायला पाहिजे. काही असेल, जर पायलटची चूक म्हणावी तर विमान धडकल्यावर स्फोट व्हायला पाहिजे, अगोदरच नाही. मात्र इथं स्पष्ट दिसतंय, विमान काही सेकंद अगोदर, मिनिट नाही म्हणताय ना, काही सेकंद अगोदर विमान कलतंय. याचा अर्थ विमानात जमिनीवर टकरण्या अगोदर किंवा जमिनीला लागण्या अगोदरच काहीतरी डिफेक्ट झालेला होता. चला, ही बी चूक आपण धरूया की पायलटचा कदाचित मनावरचा ताबा उडला गेला असेल, जसं आपलं इतर ड्रायव्हिंगमध्ये होतं, अगोदरच समजा हे झालं तर रस्त्यावरून अगोदरच गाडी खाली जाते वगैरे वगैरे. ठीक आहे, ही ही बाब आपण मान्य करूया. परंतु या गोष्टीमध्ये आणखी समस्या उठतात त्या या की विमान खाली पडल्यानंतर पुन्हा काही 1-2 मिनिटानंतर आणखी स्फोट होतात. याचा अर्थ हे काय झालं की ठीक आहे, पहिला स्फोट मग कशाचा होता? विमान पडल्या पडल्या जो स्फोट झाला एक, आणि दुसरा काही वेळानंतर आणखीन ज्वालाचं 1-2 स्फोट झाले, प्रत्यक्षदर्शी सांगतात 1-2 स्फोट झाले, हे कशाचे झाले, हाही शंका आहे. तर या सगळ्या शंका थोड्याशा नक्कीच मनात कुठंतरी घर करतात की या बाबीची चौकशी व्हायला पाहिजे. मात्र काही लोक शंकाच घेऊ नका किंवा शंका घेणं चुकीचं आहे, हा अपघातच आहे. ठीक आहे, अपघात आहे हे सर्वांनी मान्य केलेलं आहे, परंतु हा अपघात असल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या व्यक्तीबद्दल जेव्हा काहीतरी होतं तेव्हा शंका लोकांच्या मनात येतातच, नक्की येतात. कारण या लोकांनी केलेलं कार्य, त्यांचे असलेलं शत्रुत्व किंवा त्यांचे विरोधक, हे सगळं बघून यांच्याबद्दल शंका येते. आपल्याला आठवण असेल, दिल्लीमध्ये जेव्हा लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा जेव्हा अपघात झाला त्यावेळीही खरं तर त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांनी शंका घेतली होती. असं नाही आहे की शंका घेणारे त्यांच्यावर प्रेम करणारे नसतात, उलट उलट जे खूप जवळचे आहेत ते अधिक लवकर अशा शंका घेऊ शकतात. म्हणून शंका घेणं हे चुकीचं आहे असं नाही म्हणता येणार. ही मोठी लोकं होती, यांच्याबद्दल शंका घेणं चुकीचं कसं काय म्हणता येईल? कारण मी आता म्हटलं यांचे विरोधक खूप होते, यांचे राजकीय विरोधक असतातच. बिगर राजकीय व्यक्ती बिगर राजकीय विरोधाचं एवढं मोठं राजकीय व्यक्तिमत्व उभा राहत नाही आहे, कित्येक वर्ष गेलेले असतात. गोपीनाथराव मुंडे साहेबांना तर कोणी सायकलवरून प्रचार करताना पाहिलं होतं केससारख्या ठिकाणी, तिथपासून अगदी स्पीकरवर एक सायकलला लावलेलं स्पीकर, अगदी त्यांचे फोटो आहेत काही केसमध्ये, आणि तिथपासून ते एका देशाचा केंद्रीय नेता बनण्यापर्यंतचा प्रवास. राजकीय विरोधक तयार होतात, अगदी पक्षातले सुद्धा असतात त्याच्यात, असं म्हणायचं गरज नाही की विरोधी पक्षातच असतात. त्याच्यामुळं याच्यात सांगता येत नाही. अजित पवार यांचेसुद्धा राजकीय विरोधक असू शकतात, त्यामुळे याला अजिबात तुम्ही विचारूच नका, असा शंका घेऊ नका, पुरावे द्या.
आम्ही तर असं म्हणतो, पुरावे द्या असं कोण म्हणतं माहिती का? सध्या महाराष्ट्राच्या ह्याच्यात आम्ही जेव्हा जेव्हा कुठल्याही नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतो ना, त्यानं तर भ्रष्टाचार केलेला असतो, पण भ्रष्टाचार करणारा इतका हुशार असतो, त्यानं सगळे पुरावे मिटवलेले असतात आणि म्हणून तो म्हणत असतो पुरावे दाखवा, बोलता काय उगाच, पुरावे दाखवा मग मान्य करू आम्ही की असं झालंय. मग तसं पुरावे द्या म्हणणाऱ्यांना आम्हाला प्रश्न पडला आहे की याही घटनाक्रमातले सगळे पुरावे नष्ट केल्याची तुम्हाला खात्री झाली का? त्यामुळे तुम्ही पुरावे द्या पुरावे द्या असं म्हणतात. हे बघा, असं चालत नाही आहे. पुरावे नाहीत म्हणून हा अपघातच फक्त आहे असं नाही होत. आम्ही तर आमच्यासारखे सुद्धा सुरुवातीला अपघातच मानतो, कारण का प्रत्येक ठिकाणी शंका घेता येत नाही. खरं असलं तरी नंतर नंतर जसा काळ पुढं चालला आहे, कारण आम्ही तसे लोक नाहीत की एकाच मुद्द्यावर राहायचं. ठीक आहे, सुरुवातीला आम्हालाही वाटलं होतं अपघात होऊ शकतात, कारण सध्या बाकी तुमच्या रस्त्यावर असो किंवा हवाई मार्गावर असो अपघात होतात, परंतु अपघात कुणाबद्दल होतात, कसे होतात? आता एरवीचे जे पॅसेंजरचे अपघात होतात त्यांचे आम्ही मान्य करतो, नाही असं नाही, कारण तिथं कुणाचं काही देणं घेणं नसतं. पण अशा मोठ्या लोकनेत्यांबद्दलचे अपघात होतात किंवा अशी काही घटना घडते तेव्हा शंका घेणं किंवा जर कुणी घेतलीच तर त्याला वेड्यात काढणं किंवा चुकीचं ठरवणं, अशा वेळी शंका घेणाऱ्यांचीच खरं तर चौकशी व्हायला पाहिजे. जर असं असेल तर जे असं होतच नाही असं म्हणणारे असतात ना, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे. कारण हे कोणत्या आधारे म्हणतात की एखादी गोष्ट होऊ शकते, काहीतरी याच्यामागं असू शकतंय, त्याची चौकशी करायला काय हरकत आहे? आणि की ब्लॅक बॉक्स यायचा आहे ताब्यात, त्या अगोदरच तुम्ही सांगताय की नाही अपघातच आहे, त्याच्यात बी बघावं काही. आम्ही म्हणतो नसेल तर चांगली गोष्ट आहे, कोणाचाच दोष नसेल तर चांगली गोष्ट आहे, जर नसेलच तर तो एक अपघात बी ठरू शकेल. परंतु जिथं शक्यता आहेत, शंका आहे, तिथं चौकशी का नको आणि चौकशीला का घाबरायचं हा प्रश्न उरतो. म्हणून या सगळ्या गोष्टींची आता चौकशी झाली पाहिजे. ब्लॅक बॉक्स रिकव्हर झाला आहे आणि ब्लॅक बॉक्स एक विमानाची अशी गोष्ट आहे की ज्यामधून शक्यतो बरंचसं काही हाती लागतंय आणि त्याच्यामध्ये आता अनेक गोष्टी आता हाती लागतील, मात्र तीसुद्धा चौकशी योग्य व्हावी ही अपेक्षा आहे. कारण या देशामध्ये जेवढ्या अगदी स्वायत्त संस्था आहेत, ज्या स्वयं म्हणजे अधिकारित संस्था आहेत, मग ते न्यायालय असो किंवा निवडणूक आयोगासारखी संस्था असो, या संस्थेसुद्धा लोक उघडपणे आता अविश्वास करू लागलेले. त्याचं कारण आहे सरकारचं वागणं बी तसं झालेलं आहे. अनेक गोष्टी एका नाही एखादी गोष्ट झाली तर लोक डोळ्याआड करतील, अनेक गोष्टी घडतात. ईडीसारख्या संस्थासुद्धा कुणाच्या तरी इशाऱ्यावर चालतात, CBI कुणाच्या, या सगळ्या खरं तर स्वायत्त संस्था आहेत, यांना अधिकार आहे स्वतःचे, तरीसुद्धा मात्र यांच्यावर नियुक्त केली जाणारी माणसं ही राजकारण्याच्याच हस्ते नियुक्त होतात. त्यामुळं ते किती स्वतंत्रपणे काम करू शकतात हा आता जरा विचाराचाच प्रश्न राहिलेला आहे आणि म्हणून कदाचित लोकांना अविश्वास आहे. तुम्ही जे विचारता ना काही जण की असा अविश्वास, खरं तर सुरुवातीला अगदी स्वतः परिवारातील प्रमुख असलेले शरद पवार यांनी सुद्धा म्हटलं होतं की हा अपघात आहे. त्यांनी शंका घेतली नव्हती, कारण दुःखाच्या ह्याच्यात कुणालाच असं पडलं नव्हतं की कुणावर दोष द्यावा कुणावर. पण जसं काळ पुढे चाललेला आहे, काही घटनाक्रम उघड होऊ लागलेले आहेत किंवा आत्ता आणखी होतील, त्याच्यावरून या बाबीचं सत्य उघड व्हायला पाहिजे. कारण आज अजित पवार यांच्याबद्दल घडलं आहे, उद्या असंख्य बाकी नेत्याबद्दलसुद्धा किंवा त्यांच्या बाबतीतसुद्धा अशी प्रकरणं घडू शकतील. जर याच्यामागं खरोखर अपघात असेल तर ठीक आहे, परंतु जर यामागं काहीतरी रणनीती असेल, जर यामागं घातपात असेल, तर आज जर हा घातपात दडपून गेला अशा नावाखाली, तर उद्या याच्यापेक्षा मोठं कटकारस्थान करून मोठ्या नेत्यांनासुद्धा संपवण्याचे प्रयत्न या देशात राज्यात होऊ शकतात. म्हणून खबरदारी घ्यावीच लागेल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.